भडगावमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील हा संपन्न तालुका भारताची कडी राजधानी म्हणून प्रसिद्ध. उत्तर महाराष्ट्राच्या खानदेश प्रदेशातील सुपीक जमिनीत वसलेला भडगाव समृद्ध शेती वारसा आणि शांत ग्रामीण जीवन दाखवतो. भडगाव शहराला नगर परिषदेचा दर्जा असून आजूबाजूच्या अनेक गावांसाठी हे प्रमुख बाजारपेठेचं केंद्र आहे. भडगावची ओळख म्हणजे शांत वातावरण, आपुलकीची माणसं आणि शेतीवर आधारलेलं जीवन. मित्रांनो, भडगावचा इतिहास फार जुना आहे. पूर्वी या शहराला भट्टग्राम असं नाव होतं असं मानलं जातं. पुरातन काळापासून इथे वस्ती असून अनेक राजवटींचा प्रभाव या भागावर राहिलेला आहे. भडगावच्या इतिहासात लाडकूबाईंचे नाव विशेष सन्मानाने घेतले जाते. पतीच्या निधनानंतर त्यांनी भडगावची सूत्रे हातात घेतली. आजही भडगाव आणि आसपासच्या परिसरात इतिहासाची आठवण करून देणाऱ्या खुणा पाहायला मिळतात. भडगावमध्ये वेगवेगळ्या समाजातील लोक गुण्यागोविंदाने राहतात. इथली मुख्य भाषा मराठी असून जळगाव जिल्ह्याची खास बोली इथे ऐकायला मिळते. इथे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. गणेश उत्सव, दिवाळी, होळी, ईद, उरूस हे सगळे सण एकोप्यानंही साजरे होतात. जळगाव जिल्हा म्हणजे केळीचं माहेरघर आणि भडगावही याला अपवाद नाही. इथली प्रमुख पिकं केळी, कापूस, तूर, हरभरा, ज्वारी, बाजरी. शेतीसाठी लहान मोठे व्यवसाय, दुकाने आणि बाजारपेठेमुळे शहराची अर्थव्यवस्था चालते. भडगावमध्ये मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळा तसेच महाविद्यालये उपलब्ध आहेत. आजूबाजूच्या गावातील विद्यार्थी शिक्षणासाठी भडगावमध्ये येतात. भडगाव शहराची जळगाव, चाळीसगाव, पाचोरा यांसारख्या शहरांची चांगली वाहतूक सुविधा आहे. बस व रेल्वे मार्गामुळे ये जा सोपी आहे. भडगावजवळ अनेक पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. जागतिक वारसा स्थळ असले अजंठा लेणी तसेच इतर धार्मिक व नैसर्गिक स्थळे प्रवाशांना आकर्षित करतात.
गिरणा नदीच्या गोदीत वसलेल्या भडगाव हे खरे आहे. गिरणा नदीचा उगम नाशिक जिल्ह्यातील सातमाळा पर्वतरांगेत केम पीक जवळ होतो. ती पूर्वेकडे वाहत नाशिक जिल्ह्यातून मालेगावपर्यंत येते. तिथे मोसम नदी मिळते. नंतर जळगाव जिल्ह्यात शिरते आणि उत्तरेकडे वळते. भडगाव जळगाव जिल्ह्यातील तालुका गिरणा नदीच्या काठावरच वसलेला आहे. नदी भडगाव महालातून वाहते, शहराला तीन बाजूंनी वेढते आणि ती
तर मित्रांनो, भडगाव हे एक शांत, ऐतिहासिक, शेतीप्रधान आणि आपुलकीचं शहर आहे. जळगाव जिल्ह्याची शान वाढवणारं हे शहर आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.